जयसिंगपूर शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढतो आहे. याकडे लोकप्रतिनिधींसह जयसिंगपूर नगर परिषदेकडे असणाऱ्या आरोग्य विभागाचे आरोग्य अधिकारी तसेच मुख्याधिकारी तसेच प्रशासकीय अधिकारी टीना गवळी यांचे दुर्लक्ष झाल्याने शहरात नागरिकांना रस्त्यावरून फिरणं म्हणजेच जीव मुठीत धरून जगणं असा प्रकार झालेला आहे. अजून किती दिवस नागरिकांना हा त्रास सोसावा लागणार आहे याचे उत्तर निरुत्तर आहे. रेबीजसारख्या आजाराने एखाद्याचा बळी गेल्यानंतर पालिका प्रशासन जागी होणार आहे का असा सवाल उपस्थित होतो आहे. क्रांती चौक पंधरावी गल्लीमध्ये खाऊ गल्लीत यासह डेबॉन्स कॉर्नर, इंगळे हॉस्पिटल कॉर्नर, मच्छी तथा मटण मार्केट आवारात, मालू हायस्कूलच्या गेटजवळ, अठरावी गल्ली लक्ष्मी पार्क तसेच पटेल हॉस्पिटल कॉर्नर, जयसिंगपूर महाविद्यालय रोडवर स्टेडियम शेजारी गल्लीबोळात भटक्या कुत्र्यांची झुंजडच्या झुंजड दिसून येते आहे. विद्यार्थी वर्ग मोठ्या संकटामधून जयसिंगपूर कॉलेज मार्गावरून जातात. कचरा उठाव वेळेवर नाही, त्यामुळे कुत्र्यांचा झुंड वाढते आहे. खायला काही मिळालं नाही तर लहान मुलांसह वृद्ध नागरिकांवर सुद्धा हल्ले होत आहेत. यामागील आठ दिवसात पटेल हॉस्पिटल कॉर्नर अठरावी गल्ली येथे एका कुत्र्याने तीन जणांना चावल्याने या भागातील नागरिक भयभीत झाले आहेत. या काहींनी तर दारात कुत्री अशी पाळली आहेत की ते देखील नागरिकांवर हल्ला करत आहेत. यावर नेमका अंकुश कोणाचा? आणि अनेक वेळा नागरिकांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांसह आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. पालिकेने स्वच्छ सुंदर जयसिंगपूर म्हणून पुरस्कार घेतला, हा पुरस्कार कसा काय घेतला याबाबत खरंच अभ्यास करावा लागेल आणि पुरस्कार देणाऱ्याने पुरस्कार कोणत्या आशयावरून दिला आहे, त्यांनी शहराचा फेरफटका मारला होता का की एखाद्याच्या वरदहस्तामुळे हा पुरस्कार देऊन पालिका खूप चांगली आहे असं दाखवून दिलं आहे. आता जनतेनं अभ्यास करावा आणि शहरामध्ये क्रांती घडवावी अशी सुज्ञ नागरिकांकडून मागणी होते आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.